श्री कैलास पाटील.
पुरवणी मागण्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. नगरविकास विभाग बाब क्रमांक एकशे चौदा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नगरविकास विभागाचे अधिवेशन काळापुरते मंत्री उपस्थित आहेत. माझी त्यांना विनंती आहे की धाराशिवसाठी आपण बावीस महिन्यापूर्वी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये रस्ते जे दुरावस्था झाल्यामुळे एकशे चाळीस कोटी रुपये तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी मंजूर केले होते. अध्यक्ष महोदय, बावीस महिने झाले, अजून त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. दोन वेळा एस एल एस सी झाली, दोन्ही एस एल एस सीत वेगवेगळे निर्णय गोविंदराज साहेबांनी दिले. मला आपल्या माध्यमातून धाराशिव शहरातल्या लोकांना एवढ्या वाईट रस्त्यातून प्रवास करावा लागतो, अनेकांचे अपघात झाले, जीव गेले, परंतु वीस वीस बावीस बावीस महिने ही निविदा प्रक्रिया का पूर्ण होत नाही? एका बाजूला आपण म्हणतो की हे सा महाराष्ट्रात थांबणार नाही, परंतु अशा वेळेस धाराशिवच्या निविदा प्रक्रिया वीस बावीस महिने का थांबली, कुणामुळे थांबली, याची एस आय टी चौकशी करावी आणि तात्काळ ह्या रस्त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण करून याच याबाबतची कामं तात्काळ सुरू करावीत, ही विनंती मी आपल्या माध्यमातून सरकारला करत आहे. अध्यक्ष महोदय, माझी दुसरी विनंती मंत्री महोदयांना आहे की मागच्या काळात धाराशिव शहरातील उद्यानं असतील, आठवडी बाजार असेल, यासाठी निधी मंजूर झाला, त्याला दुर्दैवाने स्थगिती दिली गेली. उच्च न्यायालयात सरकारच्या वतीने सांगण्यात आले की आम्ही स्थगिती उठू. आज शहरात एकही गा उद्यान नाही, आठवडी बाजार भरणारा एकमेव जिल्ह्याचं ठिकाण आहे. या ठिकाणी जो निधी मंजूर झाला होता तो जी स्थगिती दिली होती, तर मंत्री महोदयांनी उत्तरात सांगावं, आता तरी उच्च न्यायालयात तरी मान राखून त्या ठिकाणी ती स्थगिती उठवावी, हीच विनंती मला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना करायची आहे. अध्यक्ष महोदय, पंधरा वित्त आयोगातनं शहरासाठी जो निधी यायचा नगरपालिकांना तो अलीकडच्या काळात खूप कमी झाला आहे. धाराशिवला बारा कोटी रुपये निधी मिळायचा, नंतर आता तो तीन कोटी रुपये चार कोटी रुपयापर्यंत निधी आलेला आहे. हा निधी कमी झाल्यामुळे घनकचरा व्यवस्थापन असेल किंवा पाणी पुरवठा असेल किंवा स्ट्रीट लाईट असतील, ह्यासाठी निधीची खूप कमतरता पडते, त्यामुळे सगळी यंत्रणा विस्कळीत झालेली आहे. तरी माझी विनंती आहे की पहिला ज्या ज्या प्रमाणात निधी शहराला मिळत होता त्या प्रमाणात निधी मिळावा आणि गेले वर्षभर झालं पंधरा वित्त आयोगाचा निधी एकही हप्ता नगरपालिकेला मिळाला नसल्यामुळं सगळी कामं कचऱ्याचे घनकचरा असेल, पाणी पुरवठा असेल किंवा स्ट्रीट लाईट असेल, ही कामं विस्कळीत झालेली आहेत. तर हा निधी तात्काळ नगरपालिकेला वर्ग करावा ही विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, धाराशिव शहरातला कचरा डेपो हा कचऱ्याचा खूप मोठा प्रश्न बनलेला आहे. कचरा डेपो शहराच्या मधोमध आलेला आहे आणि कचऱ्याचे डोंगर साठलेले आहेत. अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, ह्या कचऱ्यावर प्रक्रिया करून हे कचऱ्याचे डोंगर शास्त्रीय पद्धतीने प्रक्रिया करून ते कचऱ्याचे डोंगर पूर्णपणे नष्ट करावेत आणि दुसऱ्या बाजूला तो कचरा डेपो शहराबाहेर हलवावा, कारण त्या शहरात शहरात मधोमध कचरा डेपो आल्यामुळं त्या ठिकाणी आग लागून किंवा त्याच्या दुर्गंधीमुळं श्वसनाचे रोग व्हायला अनेक नागरिक आजारी पडत आहेत, त्यामुळं कचरा डेपो शहराच्या बाहेर हलवावा ही विनंती आपल्या माध्यमातून सरकारला करतोय. अध्यक्ष महोदय, पाणी पुरवठा विभाग बाब क्रमांक चारशे बत्तीस. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील तेर, ढोकी, कसबे तरोडा आणि येडशी या चार गावची एक प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आहे. त्यासाठी सरकारच्या वतीने एक सोलर प्रकल्प मंजूर झाला, कार्यान्वितही झाला, कार्यान्वित मंजूर झाला, पूर्णही झाला, परंतु एम एस सी बीने नेट मीटरिंगची अट टाकल्यामुळे दोन कोटी रुपये बिल थकीत आहे. आपण जवळपास एक ते सव्वा कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी सोलर प्रकल्प उभारलेला आहे. आज ती लाईट डिस्कनेक्शन आहे, पाणी पुरवठा बंद आहे. माझी सरकारला विनंती आहे की आपण ते हप्त्या हप्त्याने पैसे भरू, पण आज जो सोलर प्रकल्प उभारलेला आहे त्या प्रकल्पाच्या माध्यमातून त्याचा उपयोग करून घ्यावा आणि त्याला नेट मीटरिंगची जे नेट मीटरिंगमुळं M S C B connection देत नाही. माझी पाणीपुरवठा मंत्र्यांना विनंती आहे की आपण सरकारच्या माध्यमातून त्यांना आदेशित करावं की त्या ठिकाणी तो प्रकल्प चालू करून वीज पुरवठा चालू करावा. त्यामुळं जे चार गाव जवळपास चाळीस ते पन्नास हजार लोकसंख्या आहे, ह्या चार गावचा पाण्याचा प्रश्न कायमचा मिटेल आणि वीज विजेचा जो बोजा वाढतोय तोही या ठिकाणी मिटेल. अध्यक्ष महोदय, तसेच जलजीवन मिशन अंतर्गत जे बरीच कामं चाळीस दोन एकच मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय, चाळीस ते पन्नास टक्के कामं पूर्ण होऊन निधी नसल्यामुळे कामं सगळी अर्धवट आहेत, रस्ते खोदून ठेवलेत, सगळ्या गावातल्या रस्त्यांची चाळण ठेव करून ठेवलेली आहे. त्यामुळे माझी विनंती आहे त्याला सुद्धा जी प्रशासकीय मान्यता ज्या शासन सर्व प्रलंबित आहेत ह्याही लवकरात लवकर द्याव्या आणि रस्ते दुरुस्त करण्यासाठी सुद्धा शासनाकडनं निधी द्यावा. आणि त्याचबरोबरीनं ज्या प्रादेशिक योजना आहेत, सरफेस वॉटरवरनं ज्या योजना आहेत त्याला सुद्धा सोलर पंपाची तरतूद करावी, तरच ह्या ग्रामपंचायती हे लाईट बिल भरू शकतात. नाही तर परत योजना चालू झाल्यानंतर लाईट बिल न भरल्यामुळं परत त्या योजना थकीत बिल थकीत वीज बिल असल्यामुळं त्या योजना चालू होणार नाहीत, कार्यान्वित होणार नाहीत, कारण कोट्यवधी रुपये आपले पाण्यात जातील. त्यामुळे माझी सरकारला एवढीच विनंती आहे की आपण यासाठी प्रत्येक योजनेसाठी सोलार पंपाची व्यवस्था करावी.